अहमदाबाद शहरात एक करोडपती व्यक्ती राहत होता, ज्याचे नाव कपिल होते. कपिल अनेक कंपन्यांचा मालक होता आणि त्याने आपल्या सर्व कंपन्यांसाठी व्यवस्थापक नेमले होते. हे व्यवस्थापक सर्व आर्थिक व्यवहारांची माहिती कपिलला घरबसल्या सादर करत होते. त्यामुळे कपिलला पैशांची कोणतीही अडचण नव्हती. तो आपल्या कुटुंबासोबत आनंदाने जीवन व्यतीत करत होता. त्याचा एक 16 वर्षाचा मुलगाही होता. एके दिवशी सकाळी कपिल आपल्या बागेत बसून वर्तमानपत्र वाचत होता आणि चहाचे घोट घेत होता. त्याच वेळेस त्याच्या मुलाचा एक मित्र त्याला भेटायला घरी आला. कपिल बसल्या जागेवरून आपल्या मुलाकडे आणि त्याच्या मित्राकडे पाहत होता. ते पाहून त्यालाही त्याच्या लहानपणीच्या मित्राची आठवण झाली. कपिलला अचानक आपला मित्र भाऊला भेटण्याची इच्छा झाली. त्याने त्वरित घरात जाऊन पत्नीला सामान पॅक करण्यास सांगितले. पत्नीने विचारले, कोणत्या मित्राला भेटायला जात आहात? यावर कपिल म्हणाला की वैभवला भेटायला. वैभवचं नाव ऐकताच पत्नीही तयारीला लागली आणि म्हणाली की ठीक आहे, मी सामान पॅक करते, आपण त्याला भेटायला जाऊ. पत्नीने सामान पॅक करायला घेतले. त्या दरम्यान कपिलने बाहेर येऊन आपल्या मुलालाही तयार होण्यासाठी सांगितले. मुलाने विचारले की बाबा, आपण कुठे जात आहोत? यावर कपिल म्हणाला की एक खास व्यक्तीला भेटायला आणि तुलाही त्याला भेटायचं आहे. त्यावर मुलगा म्हणाला की बाबा, तुम्ही एकटेच जा, मी येणार नाही. यावर कपिल म्हणाला की नाही बाळा, तुझं त्याला भेटणं खूप महत्त्वाचं आहे. हे ऐकताच मुलगाही तयार झाला आणि ते दोघेही तयारी करून प्रवासाला निघतात. हळूहळू प्रवास सुरू होतो आणि काही वेळाने ते मध्य प्रदेशात पोहोचतात. मध्य प्रदेशात आल्यानंतर कपिल एका जवळच्या बँकेत जातो आणि तिथून सुमारे 10 ते 12 लाख रुपये काढतो. बँकेतून बाहेर आल्यावर प्रवास पुन्हा सुरू होतो. मुलगा पाहतो की त्याच्या वडिलांनी इतके सारे पैसे काढले आहेत. तो लगेच त्यांना विचारतो की बाबा, तुम्ही एवढे पैसे का काढले? हे ऐकून कपिल हसतो आणि म्हणतो की बाळा, या पैशांची गरज आहे. माझ्या डोक्यावर कर्ज आहे आणि ते मला फेडायचं आहे. आता हे ऐकून मुलाला खूप आश्चर्य वाटतं. तो म्हणतो की बाबा, तुमच्यासारख्या श्रीमंत माणसावर कोणाचं कर्ज असू शकतं? तुम्ही माझी चेष्टा करताय का? कपिल शांतपणे म्हणतो की ठीक आहे बाळा, जर तुला असं वाटत असेल तर मी तुला एक छोटीशी गोष्ट सांगतो. ती ऐकल्यावर तू ठरव की माझ्यावर कर्ज आहे की नाही. हे ऐकून मुलगा उत्सुक होतो आणि त्याची आई गाडीमध्ये बसून हे सगळं पाहत हसत राहते. ती ओळखून होती की कपिल आपल्या मुलाला कोणती गोष्ट सांगणार आहे.
कपिल मुलाला सांगू लागतो की बाळा, तो 1990चा काळ होता. त्यावेळेस आम्ही मध्य प्रदेशात राहत होतो. माझं लग्न ठरलं होतं, पण माझा एक जवळचा मित्र होता वैभव. वैभवचं आधीच लग्न झालेलं होतं आणि त्याला दोन मुलं होती, एक मुलगा आणि एक मुलगी. मोठा मुलगा आणि धाकटी मुलगी माझा मित्र वैभव आणि त्याची पत्नी मला प्रेमाने चिंटू म्हणायचे. ते माझ्यावर लहान भावासारखं प्रेम करायचे. माझं शिक्षण पूर्ण झालं होतं आणि मी नोकरीच्या शोधात इकडे तिकडे फिरत होतो, ज्यामुळे माझं आयुष्य व्यवस्थित चालेल. सगळं चांगलं चालू होतं, पण त्या दरम्यान आमच्या शेजारी पाजारी माझ्या लग्नाबाबत चिंता व्यक्त करू लागले. माझे आई वडील मला लहानपणी सोडून गेले होते, त्यामुळे मी शेजारी पाजारी किंवा वैभव यांच्या घरी जास्त वेळ घालवत होतो. वैभव नेहमी मोठ्या भावासारखा माझी काळजी घेत होता आणि मला प्रत्येक गोष्ट समजावून सांगत होता. शेजाऱ्यांच्या आग्रहामुळे मीही लग्न केलं, पण लग्नानंतर समस्या वाढू लागल्या. आता मी एकटा नव्हतो. मला माझं कुटुंब, माझा संसार चालवायचा होता, पण माझ्याकडे बिलकुल पैसे नव्हते. या सर्व गोष्टींमुळे मी खूप चिंतेत होतो. तेव्हा मी वैभवशी याबद्दल बोलायचो. तो नेहमीच मला काही ना काही आधार देत होता आणि म्हणायचा की तू काळजी करू नकोस, मी कायम तुझ्या सोबत आहे. या सगळ्या चिंतांमुळे मी खूपच त्रस्त झालो होतो. मला काहीतरी मोठं करायचं होतं, म्हणून मी ठरवलं की मी बाहेर जाईल आणि कष्ट करून आपलं जीवन सुधारेल. पण बाहेर जाण्यासाठीही पैसे लागत होते आणि माझ्याकडे ते नव्हते. माझ्याकडे बिलकुलही पैसे नव्हते. त्यानंतर साधारणतः 1992मध्ये मी माझा मित्र वैभवकडे गेलो. तिथे त्याची पत्नी पुष्पासुद्धा बसलेली असते. आम्ही दोघं पती पत्नी वैभव आणि पुष्पाशी गप्पा मारू लागतो. गप्पांमध्येच मी त्याला सांगितलं की मला बाहेर जावं लागणार आहे आणि बाहेर जाण्यासाठी मला काही पैशांची गरज आहे. मी वैभवला म्हणालो की यार, असं कर, माझी जमीन विकून टाक, त्या पैशातून मी काहीतरी रोजगार सुरू करू शकतो. पण त्यावर वैभव आणि त्याची पत्नी म्हणाले की अरे, असं काय झालंय की तू जमीन विकण्याचा विचार करतोय? शिवाय सध्या जमिनीचं काही खास मूल्यही नाही, असं काही करू नकोस. मी त्याला सांगितलं की मला साधारण काही हजार रुपयांची गरज आहे. हे ऐकल्यावर पुष्पा तिच्या काही दागिन्यांचे सामान घेऊन जवळच्याच एका सोनाराकडे गेली. तिने ते दागिने गहाण ठेवले आणि जे काही पैसे मिळाले ते वैभवने माझ्या हातात आणून दिले. मी जेव्हा ते पैसे पाहिले तेव्हा त्याला विचारलं की हे पैसे कुठून आणलेस? यावर तो म्हणाला की तुझ्या वहिनीचे दागिने गहाण ठेवून हे पैसे उभे केले आहेत, पण तू मात्र काहीही काळजी करू नकोस. जेव्हा मला पैसे मिळतील तेव्हा मी ते दागिने परत सोडवीन, पण सध्या हे पैसे घे आणि आपल्या आयुष्याला नवीन दिशा दे. आणि हो, हे पैसे तुला कधी परत करण्याची गरज नाही.
मी तुझा मित्र आहे आणि एवढा अधिकार तर माझा बनतोच. हे सांगून त्याने मला पैसे दिले आणि मार्गस्थ होण्यासाठी सांगितले. मी माझ्या पत्नीला घेऊन तिथून थेट अहमदाबादला आलो, सुरतमध्ये आलो आणि छोट्या मोठ्या कामाला सुरुवात केली. त्या कामात मी दिवसरात्र परिश्रम केले. त्या परिश्रमाने माझं काम हळूहळू स्थिर होऊ लागलं आणि काही वर्षातच माझं आयुष्य एका चांगल्या मार्गावर येऊ लागलं. त्यावेळेस मी खूप कष्टाने प्रगती केली आणि हळूहळू माझ्या मोठ्या मोठ्या कंपन्या उभ्या राहिल्या. त्या कंपन्या म्हणजेच ज्या तू आज पाहत आहेस. मी भरपूर यश संपादन केलं, पण या यशाच्या धावपळीत मी पूर्णपणे विसरून गेलो की माझ्या या यशाचं बीज कुठे पेरलं गेलं होतं. माझ्या मित्राने मला व्यवसाय सुरू करण्यासाठी दिलेले पैसे त्या दिवशी जेव्हा मी बागेत बसून चहा पित होतो आणि तुझा मित्र तुला भेटायला आला, तेव्हा अचानक मला वैभवची आठवण झाली. मला जाणीव झाली की मी त्याच्या उपकारांची परतफेड कधीच केली नाही. त्यामुळे मी ठरवलं की मी त्याला भेटायला जावं. हे जे पैसे मी काढले ते त्यावेळच्या कर्जाच्या बदल्यातील पैसे आहेत. हे पैसे मी त्यालाच देणार आहे आणि सांगणार आहे की हे तुझेच पैसे आहेत जे तू मला दिले होतेस. आता हे ऐकून मुलगा खूपच उत्सुक होतो आणि विचारतो की बाबा, तुम्ही मला आधी का सांगितलं नाही? यावर कपिल म्हणतो की बाळा, आम्ही हे सर्व विसरलो होतो. याला 20 वर्ष झाली आहे. 1992मध्ये मी मध्य प्रदेश सोडून अहमदाबादला आलो होतो आणि आता 2012 सुरू आहे. त्यात आमचं त्या गावाशी कोणतंही नातं राहिलं नव्हतं, त्यामुळे त्या आठवणीही ताज्या राहिल्या नाहीत. ही गोष्ट ऐकून मुलगाही वैभवजींना भेटायला खूप उत्सुक झाला होता. तो म्हणाला की बाबा, त्या काकांना भेटायला मी खूप उत्सुक आहे ज्यांच्या मदतीने आज आपण इतकं चांगलं आयुष्य जगत आहोत. हळूहळू प्रवास संपतो आणि सायंकाळच्या वेळेस ते वैभवजींच्या घराजवळ पोहोचतात. मोठी गाडी त्या घरासमोर येऊन थांबते. हे पाहून गावातील काही लोक आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागतात, कारण वैभवजींचं घर खूपच मोडकळीस आलेलं होतं. घर पाहून स्पष्ट होत होतं की बऱ्याच वर्षापासून त्याची कोणतीही डागडुजी झाली नव्हती. ही गोष्ट पाहून कपिललाही खूप वाईट वाटतं. कपिल गाडीतून खाली उतरतो आणि थेट त्या घराच्या दिशेने चालत जातो. गावचं वातावरण असल्याने घराचा दरवाजा उघडाच असतो. कपिल आपल्या कुटुंबासह थेट घरात प्रवेश करतो. घरात वैभव आणि त्याची पत्नी पुष्पा आपापसात गप्पा मारत बसलेले होते की अचानक सूटबूट घातलेला माणूस त्यांच्या घरात शिरतो. तेव्हा ते दोघेही आश्चर्यचकित होतात.
तेव्हा वैभव विचारतो की ओ भाऊ, तुम्ही कोण आहात आणि अशा पद्धतीने घरात का येत आहात? हे ऐकून कपिल हसतो आणि त्याची पत्नीही हसू लागते. तेव्हा कपिल म्हणतो की साहेब, आम्हाला इथे एका व्यक्तीला भेटायचं आहे. हे ऐकून वैभव आणखीन जास्त गोंधळतो, कारण कपिलच्या पोशाखावरून तो एक मोठा श्रीमंत व्यक्ती वाटत होता. तरीही त्याने असा साहेबांचा उल्लेख केल्यामुळे वैभव म्हणाला की अहो भाऊ, काय मस्करी करत आहात? साहेब तर तुम्ही आहात, मग आम्ही साहेब कसे? यावर कपिल म्हणाला की नाही साहेब, माझ्यासाठी तर तुम्हीच साहेब आहात. जर तुम्ही नसतात तर आज मी इथे नसतो. हे ऐकून वैभव आश्चर्यचकित होऊन म्हणाला की बघा भाऊ, फार झाली मस्करी, आता खरं खरं सांगा की तुम्ही कोण आहात? तेव्हा कपिल उत्तर देत म्हणतो की साहेब, खरं तर माझं नाव कपिल आहे, पण काही लोक मला प्रेमाने चिंटू म्हणून हाक मारायचे. आता हे ऐकताच वैभव आणि त्याची पत्नी पुष्पा आश्चर्यचकित होतात. चिंटू हे नाव ऐकताच त्यांना त्यांच्या जुन्या आठवणी जागृत होतात. ते बारकाईने पाहून ओळखतात की हा तोच चिंटू आहे ज्याला त्यांनी 10,000 रुपये दिले होते आणि त्यानंतर तो गाव सोडून निघून गेला होता. इतक्यात वैभवच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागतात. हे दृश्य अंगावर शहारा आणण्यासारखे होते. तो धावत जाऊन कपिलला म्हणजेच चिंटूला गळाभेट देतो आणि म्हणतो की चिंटू, तू खरंच परत आलास? आम्हाला वाटलंच नव्हतं की तू परत येशील. अरे चिंटू, तू तर पूर्णपणे बदलून गेलास, तुला पाहून ओळखायलाही कठीण होतं, असं वैभव कपिलला गळाभेट देताना म्हणतो. त्याच वेळेस कपिलच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागतात आणि तोही ढसाढसा रडायला लागतो. थोड्या वेळाने जेव्हा वातावरण शांत होतं तेव्हा कपिलची पत्नी थेट वैभवजींच्या पाया पडते. हे पाहून गावातील लोक चकित होतात. त्यांना कळत नव्हतं की एका श्रीमंत व्यक्तीची पत्नी गरीब वैभवजींच्या पाया का पडत आहे. काही लोक घराबाहेर उभं राहून आत डोकावत होते, तर काही जण घराच्या भिंतींना कान लावून ऐकण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा वैभवजींची पत्नी पुष्पा म्हणते की अहो, असे उभ्या उभ्या बोलणार आहात का? त्यांना बसायलाही सांगा. वैभव लगेचच सर्वांना आत बसायला सांगतो. ते सर्व आत बसतात आणि वैभव त्यांचं कुशल मंगल विचारू लागतो. कपिल आपल्या आयुष्याबद्दल सांगतो की गुजरातमधल्या अहमदाबादमध्ये माझ्या मोठमोठ्या कंपन्या आहेत, तिथे मी फार चांगलं आयुष्य जगत आहे. पण तू सांग, तुझं कसं चाललं आहे? हे घर एवढं मोडकळीस का आलं आहे? हे ऐकताच वैभव आणि पुष्पा शांत होतात.
त्यांच्या चेहऱ्यावरची निराशा स्पष्ट दिसत होती. त्या क्षणी कपिल वैभवचा हात आपल्या हातात घेतो आणि म्हणतो की मित्रा, तू फक्त माझा मित्र नाहीस तर माझ्यासाठी मोठ्या भावासारखाच आहेस. कारण जर त्यावेळेस तू मला मदत केली नसतीस तर आज मी एवढा मोठा व्यापारी बनू शकलो नसतो आणि माझं इतकं मोठं साम्राज्य उभं राहिलं नसतं. जर तुला काहीही अडचण असेल तर मला सांग, मी तुझ्या पाठीशी कायम उभा आहे. तुम्हाला जर काही अडचण असेल तर मला बेधडक सांग, नक्की काय झालंय ज्यामुळे तुमची अवस्था अशी झाली आहे. कपिल वैभवजींना विचारतो तेव्हा वैभवजी त्यांची जीवनकथा सांगायला सुरुवात करतात. जेव्हा तू इथून निघून गेलास तेव्हा आम्ही तुला 10,000 रुपये दिले होते. त्यानंतर मी आणि पुष्पाने परिश्रम करून त्या गहाण ठेवलेल्या दागिन्यांना परत आणले. मात्र हळूहळू आमच्या कुटुंबात खूप बदल घडू लागला. माझी तब्येत बिघडू लागली, मुलं मोठी होऊ लागली, त्यांच्या शिक्षणाचा खर्च वाढत गेला आणि आमची मुलगीही वयात आली. माझ्या प्रकृतीमुळे मला कामाला जाणंही शक्य होत नव्हतं. माझा मुलगा जो बाहेर काम करून उपजीविका चालवतो त्याच्या कमाईतून घर खर्च आणि माझ्या आजारपणाचा इलाज दोन्ही करतो. पण त्याने कितीही कष्ट केले तरी घरासाठी लागणारा मोठा आर्थिक भार तो कसा उचलणार, म्हणून मी माझ्या मुलीला तिच्या मामाकडे ठेवलं, जेणेकरून घराचा खर्च कमी होईल. हे सांगताना वैभवजींचे डोळे भरून आले आणि त्यांच्यासोबत पुष्पाही रडू लागली. हे पाहून कपिल आणि त्यांची पत्नी त्यांना सांत्वन देतात. कपिल त्याच्या ब्रीफकेस जवळ जातो, ज्याच्यामध्ये भरपूर पैसे असतात. तो ती ब्रीफकेस त्याच्यासमोर ठेवतो आणि म्हणतो की मित्रा, मी इथे तुझं कर्ज फेडायला आलो आहे, तुझे पैसे परत द्यायला आलो आहे. पण आता वाटतंय की तुला पैशांची गरज जास्त आहे. हे ऐकताच वैभव म्हणतो की अरे भाऊ, मी तुला आधीच सांगितलं होतं की ते कर्ज नव्हतं, ते आमचं प्रेम होतं. आपण ज्या गोष्टी केल्या त्या एका मित्रासाठीच होत्या. दोघं जुन्या आठवणींमध्ये हरवून गेले असतानाच वैभवजींचा मुलगा, जो दिवसभर परिश्रम करून नुकताच घरी आला होता, तो घरात येतो. घरात पाहुण्यांना आणि त्यांच्या गाडीला पाहून तो आश्चर्यचकित होतो आणि आई बाबा हे कोण आहेत तो विचारतो. तेव्हाच वैभवजी आपल्या मुलाला खुणेने जवळ बोलवतात आणि त्याला शेजारी बसवून घेतात. ते कपिलकडे पाहून म्हणतात की कपिल, हा आहे माझा मुलगा जो परिश्रम करून आमच्या कुटुंबाच्या आर्थिक स्थितीला उभं करण्याचा प्रयत्न करत आहे. कपिल त्याच्या मुलाला विचारतो की बाळा, तू काय करतोयस? त्यावर तो उत्तर देतो की काका, शिक्षण घेतलं आहे, पण घरच्या परिस्थितीमुळे परिश्रमाने मजुरी करावी लागत आहे आणि मी काम करतो आणि सोबतच सरकारी नोकरीसाठी तयारी करत आहे. हे ऐकून कपिल त्याला शाबासकी देतो आणि म्हणतो की बाळा, परिश्रम करत राहा, परिश्रमाचे फळ नेहमीच गोड असते. वैभव यांचा मुलगा आपल्या वडिलांकडे पाहतो, जणू काही विचारायचं आहे. त्याच्या चेहऱ्यावर ते भाव स्पष्ट दिसत होते. हे पाहून कपिल त्याला म्हणतो की बाळा, मी समजतो की तुला काय जाणून घ्यायचं आहे. तुझे सगळे प्रश्न मिटतील, पण त्याआधी तुला माझ्यासोबत यावं लागेल. हे ऐकताच कपिल उठतो. तेव्हा वैभव विचारतो की तू याला कुठे घेऊन चाललायस? कपिल हसत म्हणतो की माझी बायको आणि मुलगा इथेच आहेत, काळजी करू नकोस. तुझ्या मुलाला पळवून नेणार नाहीये, फक्त मला यांच्यासोबत काही काम आहे. असं सांगून कपिल वैभवच्या मुलाला गाडीत बसवतो आणि निघतो. रस्त्यात तो त्याला त्याच्या मामाच्या पत्त्याबद्दल विचारतो. पत्ता मिळाल्यावर ते थेट वैभवच्या सासरवाडीकडे जातात. तिथे पोहोचल्यावर ते वैभवच्या मुलीला घेऊन पुन्हा त्यांच्या घरी येतात. घरात आल्यावर कपिल वैभवकडे बघत म्हणतो की मित्रा, आता खूप झालं. तुला अशा परिस्थितीत राहण्याची गरज नाही. माझ्याकडे भरपूर पैसा आहे, मोठं घर आहे आणि तुझ्या कुटुंबासाठी सगळं काही पुरेसं आहे. आता तुझं आयुष्य बदलण्याची वेळ आली आहे. सुरतला माझ्यासोबत चल, तिथे तुमचं आयुष्य व्यवस्थित होईल. इथे मुलांना कामासाठीही खूप कमी पैसे मिळतात. तुझा मुलगा माझ्या कंपनीत माझ्यासोबत काम करू शकेल आणि तुझ्या कुटुंबासाठीही चांगलं होईल. तुझ्या मुलीचं लग्नसुद्धा मी तिथेच चांगल्या घरात लावून देईन. हे ऐकून वैभव म्हणतो की नाही, आम्ही इथेच ठीक आहोत, तूच ते राहा, आम्हाला कोणतीही अडचण नाही. तरीसुद्धा वैभवचा मुलगा अजूनही समाधानी नाही. त्याला अजूनही कळालेलं नसतं की हा मोठा उद्योगपती त्यांच्या वडिलांकडे कशासाठी आलाय. शेवटी तो विचारतो की काका, तुम्ही कोण आहात आणि आम्हाला तुमच्यासोबत का घेऊन जाऊ इच्छिता? यावर कपिल हसून म्हणतो की बाळा, मी तुझ्या वडिलांचा मित्र आहे. मीही या गावातलाच आहे. तुझ्या वडिलांनी माझ्या आयुष्याला आकार दिला आहे, त्यामुळे त्यांचा माझ्यावर हक्क आहे. गावातील लोक जे आत्तापर्यंत बाहेरून सगळं पाहत होते त्यांनाही कळतं की हा कोण आहे आणि तो का आलाय. काही गावकरी तिथे येतात आणि कपिलशी ओळख वाढवायला लागतात. हे सगळं पाहून कपिलही समजतो की लोक त्याला जवळ करण्याचा प्रयत्न करत आहेत. तो वैभवला म्हणतो की ठीक आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण तरीही मला माझ्या मित्राला माझ्यासोबत नेलं पाहिजे. वैभव म्हणतो की भाऊ, आता रात्र झाली आहे, उद्या सकाळी पाहूया काय करायचे ते. आजची रात्र इथेच राहा आणि उद्या ठरवू. हे बोलून वैभव कपिल आणि त्याच्या कुटुंबाला तिथेच थांबवतो. रात्री सगळं एकमेकांशी मनमोकळेपणाने गप्पा मारतात.
त्या रात्री त्यांच्यात सगळं ठरवून होतं. त्यानंतर ते सर्व अहमदाबादला कपिलच्या घरी येतात आणि त्यांचं आयुष्य तिथेच व्यतीत करू लागतात. दुसऱ्या दिवशी सकाळी कपिल संपूर्ण कुटुंबासोबत अहमदाबादला आपल्या घरी येतो आणि तिथे त्यांना आदराने आणि सन्मानाने ठेवतो. कपिलने वैभवच्या मुलीचं लग्न एका मोठ्या घराण्यात ठरवलं होतं आणि वैभवच्या मुलाला कंपनीत मोठा मॅनेजर बनवलं होतं. काही दिवसांनी वैभवच्या मुलाचं लग्न होतं आणि त्याची पत्नीही तिथेच त्याच घरात राहू लागते. नंतर वैभवचा मुलगा स्वतःसाठी एक नवीन घर विकत घेतो आणि त्याच्या पत्नीसोबत तिथे राहू लागतो. वैभव आणि त्याची पत्नी पुष्पा कधी कपिलच्या घरी तर कधी त्यांच्या मुलांच्या घरी राहतात आणि त्यांचं आयुष्य आनंदाने व्यतीत करतात. गावकऱ्यांना कळलं की आपल्या गावातील एक व्यक्ती अहमदाबादमध्ये खूप मोठा माणूस झाला आहे. त्यामुळे गावातील काही लोक त्याच्याकडे त्यांच्या मुलांच्या नोकरीसाठी येऊ लागतात. कपिल त्यांनाही कंपनीत नोकरी देतो आणि ते सुद्धा आपलं जीवन आनंदाने घालवतात. पण दुर्दैवाने 2014मध्ये वैभवजींचं निधन होतं. त्यांचा मुलगा आता अहमदाबादमध्येच राहतो आणि त्याला 3 मुलंही आहेत. कपिलच्या मुलाचेही लग्न होतं आणि त्याचीही 2 मुलं त्याच्यासोबतच राहतात. कपिलचा मुलगा आणि वैभवचा मुलगा आता एकमेकांचे चांगले मित्र आहेत आणि वैभवचा मुलगा कपिलच्या मुलाला छोटा भाऊ समजतो. कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.